फ्रेंड्स, रॉयल शेफ सुजाता या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही अगदी निराळ्या पद्धतीने आपण ही भाजी बनवलेली आहे. अशी भाजी जर बनवली आपण तर पनीरची भाजीसुद्धा आपण विसरून जाऊ. इतकी मस्त टेस्टी लागते, अगदी सोपी आहे बनवायला. बनवून बघा, सगळेजण अगदी आवडीने खातील. चला तर मग बघूया आपण ही भाजी कशी बनवायची आहे ते. आज आपण एक खूप छान नवीन प्रकारची भाजी बनवणार आहोत. ही अशा प्रकारची भाजी म्हणजे पनीर खाणेसुद्धा विसरून जातात अशी आहे. त्याच्यासाठी एक कप मी बेसन घेतलेलं आहे. थोडंसं आपण त्याच्यामध्ये हळद घालूया, थोडीशी लाल मिरची पावडर, थोडंसं हिंग, त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालूया आणि मिक्स करूया. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे मळून घेतलं आहे, दहा मिनटं झाकून ठेवूया. मळलेल्या बेसनच्या पिठाचे आता हे असे छोटे छोटे वडे घातले आहेत. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे तळून घेऊया. आता आपण हे छान कुरकुरीत तळून घेऊया. आपलं आता हे छान फ्राय करून झालं आहे, काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये मी एक टेबलस्पून अजून तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण तीन मध्यम आकाराचे कांदे चिरून घालायचे. कांदे आपण घातलेले आहे. आता हे थोडेसे आपण गुलाबी रंगावरती परतून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये एक हिरवी मिरची किंवा लाल मिरची, त्याच्यानंतर सात आठ लसूण आणि एक इंच आलं घातलं आहे आणि थोडं परतून घेऊया. कांदा असा ट्रान्सपरंट झाला आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा टोमॅटो घातलेला आहे, तो पण थोडा परतून घेऊया. टोमॅटो थोडा सॉफ्ट झाला आहे, विस्क बंद करूया. पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे एक टेबलस्पून. त्याच्यामध्ये थोडंसं आपण हिंग घालूया आणि एक छोटा कांदा आपण घेतला आहे बारीक चिरून, तो घालूया आणि तो चांगला परतून घेऊया. मसाला आपण वाटून घेतला आहे. कांदा परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हा वाटलेला मसाला घालूया आणि हा पण थोडासा परतून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये पाव टीस्पून हळद घालूया, दीड टीस्पून लाल मिरची पावडर आणि एक टीस्पून आपण थोडा गरम मसाला घालूया आणि थोडी धने जिरे पावडर. आता चांगलं मिक्स करूया. चवीप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये मीठ घालूया आणि मिक्स करूया. चवीप्रमाणे आपण मीठ घातलेलं आहे, मिक्स केलेलं आहे.
मसाल्याची इतकी छान अशी खुशबू येते आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक कप किंवा एक वाटी मोठी पाणी घालूया. पाणी घातलेलं आहे. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. पाणी मिक्स केलेलं आहे. आता ह्याला चांगली उकळी येऊ दे. आता ग्रेव्हीला चांगली उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे घालूया जे आपण फ्राय करून घेतलेले आहेत ते. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि पाच मिनिटं मंद विस्तवावरती आपण हे शिजवून घेऊया. आपली भाजी आता रेडी आहे. आता सर्व करूया.
आता ही भाजी आपण चपातीबरोबर किंवा पराठ्याबरोबर सर्व करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.